Mumbai गोवा महामार्गावरचं खड्ड्यांचं दुष्टचक्र या पावसाळ्यातही कायम आहे. मोठमोठे खड्डे या मार्गावर पडलेले आहेत, त्यामुळे वाहनांचा खोळंबा होतोय. दुसरीकडे महामार्गावरील खड्डे बुजवण्यासाठी पेवर ब्लॉकचा मुलामा दिला जातोय. दरवर्षी गणेशोत्सवाच्या आधी मुंबई गोवा महामार्गावरच्या खड्ड्यांचा प्रश्न ऐरणीवर येत असतो आणि कारण या दरम्यानच गणेशोत्सवासाठी म्हणून मोठ्या संख्येनं चाकरमानी हे कोकणाकडे निघालेले असतात. यावर्षी सुद्धा हीच परिस्थिती आहे. मुंबई गोवा महामार्ग हा खड्ड्यात गेलेला आहे आणि हे खड्ड्यांचं दुष्टचक्र संपणार तरी कधी असा प्रश्न आता चाकरमान्यांना आणि कोकणवासियांना पडलाय. तर महामार्गावरच्या सद्यस्थितीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
गेली चौदा वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाच्या प्रवासाला कोकणवासी अक्षरशः कंटाळलेले आहेत. लोणेरेजवळ महामार्गाची काय अवस्था आहे ते आपण बघूया. या ठिकाणी रस्त्याला मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि या खड्ड्यातून वाहन चालवताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते आहे. वाहनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी खड्ड्यांमध्ये आपटताना पाहायला मिळत आहेत. मागच्या आठवड्यात खासदार सुनील तटकरे यांनी देखील या संपूर्ण महामार्गाचा पाहणी दौरा केला आणि त्यानंतर ठेकेदार आणि राष्ट्रीय महामार्ग विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्यावर थेट फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करावेत अशा सूचना जिल्हा प्रशासनाला दिल्या होत्या आणि त्यानंतर ठेकेदार आणि महामार्ग विभाग कामाला लागलेला आहे आणि त्यांनी आता हे खड्डे बुजवण्याचं काम सुरू केलेलं आहे. आपलं अपयश झाकण्यासाठी महामार्ग विभाग आणि ठेकेदार इथं चक्क आता पेवर ब्लॉकचा वापर कर-, करत आहे. पेवर ब्लॉकच्या मदतीने हे संपूर्ण खड्डे बुजवण्याचं काम केलं जात आहे. गणेशोत्सव अगदी पुढच्या महिन्यात आलेला आहे आणि त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे यांनी देखील आढावा घेतल्यानंतर दहा ऑगस्टपर्यंत महामार्ग सुरळीत करा अशा सूचना दिलेल्या आहेत. स्वतः मुख्यमंत्री या संपूर्ण महामार्गाची पाहणी करणार आहेत आणि त्यामुळे ठेकेदार आणि महामार्ग विभागाचे धाबे दणाणले आहेत आणि ते आता कामाला लागल्याचं पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल पवार, झी चोवीस तास, Raigad.
महामार्गावर अशाच प्रकारची तात्पुरती मलमपट्टी ही दरवर्षी गणेशोत्सवाआधी होताना आपण पाहतोय. काय नेमकं घडतंय मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याआधी, दौऱ्यानंतर याकडे लक्ष असेलच.
Zee चोवीस तास.